पुणे जिल्ह्यातील सरकारी आणि वादग्रस्त जमिनींच्या विक्रीचा गंभीर प्रकार पुन्हा एकदा समोर आला आहे. कोर्टाचे आदेश, मुख्यमंत्र्यांचे चौकशीचे आदेश, तहसीलदार आणि अधिकाऱ्यांवरील निलंबनाच्या कारवाया होऊनही पुणे जिल्ह्यातील जमीन गैरव्यवहार थांबताना दिसत नाहीये. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात विकास कामांच्या घोषणा आणि जमिनीला आलेला सोन्याचा भाव यामुळे सरकारी आणि वादग्रस्त जमिनी बळकवण्याचे प्रकार वाढले आहेत. या सगळ्या घडामोडींवर प्रशासन मात्र मूक भूमिका घेत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केले जात आहे. हवेली तालुक्यातील मौजे charholi येथे धर्मदाय कार्यालयात नोंद असलेल्या विठ्ठल देवस्थानाच्या जमिनीची बेकायदेशीर विक्री होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. मात्र वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. हवेली तालुक्यातील मौजे charholi येथे विठ्ठल देवस्थानाच्या नावावर असलेल्या जमिनीबाबत गैरव्यवहार झाल्याचा आरोप असून या प्रकरणात ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट कलम बावन्न आणि मुंबई पोल पब्लिक ट्रस्ट ॲक्ट कलम छत्तीसचे उल्लंघन झाल्याचा दावा करण्यात येत आहे. दोनशे सहा या सर्वे नंबरचे कोणतेही अधिकृत परवानगी न घेता बेकायदेशीर प्लांटिंग सुरू असल्याचे समोर आले आहे. ग्रामस्थांनी धर्मदाय आयुक्त कार्यालय, महसूल विभाग आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनकडे तक्रारी केल्या असताना अद्याप ठोस कारवाई झालेली नाहीये. या संपूर्ण प्रकरणात महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी किंवा स्वतः गृहमंत्री यांनी लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
जशी पुणे शहराची वाढ ही चारी बाजूनी होत असताना पुणे शहराच्या आजूबाजूला असलेल्या ग्रामीण भागातील जमिनींना सोन्यासारखा भाव आलेला आहे. यातून मिळणारा अमाप पैसा आणि संपत्ती ह्याच्यामुळं या ग्रामीण भागामध्ये सरकारी जमीन लाटण्याचे उद्योग मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. अशाच एका प्रकरणाबाबत आपण charholi गावाचे ग्रामस्थ आपल्याबरोबर आज आहेत, त्यांच्याशी याविषयी चर्चा करणार आहोत. काय प्रकार आहे सगळा तुमचा?
हा, तर मी बाळासाहेब नामदेव रासकर, charholi बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील रहिवासी असून आमची जमीन विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट चिंचवड धर्मदाय आयुक्त यांच्याकडे यांची असून ती जमीन तामाने आणि ताजने हे आता सध्या कसतात. ते ते विक्री सर्व विक्री करायच्या ते पाठीमागं लागलेले आहेत आणि त्यांनी ती विसार पावती घेऊन त्यांनी ती जमीन विकलेली आहे, विसार पावती केलेली आहे.
नाही, पण जमीन ही देवस्थानाची आहे.
हा जमीन देवस्थानची आहे.
देवस्थान हे धर्मदाय आयुक्ताकडे रजिस्टर केलेलं असणार आहे, म्हणजे ती जमीन सरकारी आहे.
बरोबर.
मग हे लोक कसे काय करतात, हे लोक कसे काय विक्री करू शकतात?
बरोबर, सरकारी जमीन. हां, ते आता सध्या त्यांचे कसतायत ना, ते ते कसतात, त्याच्यामुळं त्यांनी ती विक्री त्यांनी विसरपावती केली, कशी केली, काय केली याचा ते त्यांना माहिती, पण त्यांनी ती विसरपावती केली ही खात्रीलायक आहे. म्हणजे सरकारी जमिनीमध्ये ते घोटाळा करतायत, सध्या गैरव्यवहार करतायत, हे शंभर टक्के.
असं म्हणजे तुमची जमीन ही देवस्थानाला किती साली साली देण्यात आलेली?
साधारणतः अठराशे सत्त्याण्णवला दिलेली आहे जमीन, वडिलोपार्जित जमीन आहे.
म्हणजे ही वडिलोपार्जित जमीन आहे आणि ह्या लोकांनी किती वर्ष ती कसली?
हे वर्ष आता बरेच वर्ष झाले हेच लोक कसतायत. त्यातला काही हिस्सा मला वाटतं एकोणीसशे नऊ साली काही रासकर फॅमिलीने जमीन तामानेंना विकली होती आणि तामानेंनी पण विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टला दान केलेले आहे, म्हणजे ती धर्मदायकडे त्यांनी नोंदी केलेली आहेत. पण आता त्यांनी त्याच्यावरती पण केस लावली. आमच्या केसेस तर आहेच की यांनी गैरव्यवहार केलाय म्हणून करतात, तरी पण त्यांनी विसरपावती केलेली आहे. मग ही विसरपावती कशी केली, काय केली हे त्यांना विचारलं गेलं पाहिजे. आणि त्या संदर्भात अर्ज आपण धर्मदाय आयुक्त आणि जिल्हाधिकारी पुणे पिंपरी चिंचवड यांच्याकडे सादर केलेला आहे. त्याच्यावर काही कुठली कारवाई झाली नाही. ही कारवाई व्हायला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
सरकारी जमिनी ही का विक्री होण्याच्या त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
जमिनीच्या सरकारी जमिनीच्या संदर्भात कारवाई व्हायला गरजेचं आहे.
काय वाटतं तुम्हाला याच्यात प्रशासनाचा काही हात असू शकतो का?
नाही, तसं काहीच मला तर काही सांगता येणार नाही, कारण यांनी कसं विकले काय विकले, आम्ही नोकर वर्ग असल्यामुळे या संदर्भात आम्ही जास्त पडत नाही. पण ज्यावेळेस आमच्या कानावरती आलं की यांनी विसरपावती केली त्यावेळेस ताबडतोब आम्ही ॲप्लिकेशन दोन्ही तिन्ही ऑफिसला दिलेली आहे, खात्यानी आहे. आणि दुसरा पण आमच्या बाबतीतला एक अविभक्त हिस्सा आहे दोनशे सहा शेजारचाच, दोनशे दोनशे सहा शेजारीत तो पण अविभक्त हिस्सा आहे. त्या ठिकाणी पण बेकायदेशीर प्लॉटिंग करून जनसामान्यांची फसवणूक ती लोकं करतायत. त्याच्यामध्ये नितीन नारायण तामाणे, अजय प्रताप बुर्डे आहेत आणि अन्य त्यांचे साथीदार पण आहेत. तर हे पण त्यांनी या गोष्टी चालू केलेल्या आहेत. बेकायदा उत्खनन पण केलेलं आहे. दोनशे सहाला जाण्यासाठी रस्ता नैसर्गिक नाला पण बुजवलेला आहे. तर याच्या संदर्भात आम्ही खातेनी आहे, प्रत्येकाकडे ॲप्लिकेशन दिले, प्रत्येकाकडे पाहिलंय जाऊन पर्सनली की यांनी प परमिशन घेतले, पण यांनी कोणत्याही प्रकारची परमिशन घेतलेली नाही. तर
पण मग सरकारी म्हणजे प्रशासनाच्या पातळीवर एवढी दिरंगाई का होती?
आता हे प्रशासनाच्या पातळीवरती दिरंगाई काय होतं आता याच्या बाबतीत मलाही नाही काय सांगता यायचं, पण आम्ही ॲप्लिकेशन दिलंय त्याला विलंब होतं हे मात्र नक्की आहे.
अशीच जर दिरंगाई सरकारी पातळीवर किंवा प्रशासनाच्या पातळीवर झाली नाही तर ह्या ज्या जमिनी आहेत, ज्या देवस्थानाच्या जमिनी आहेत किंवा सरकारी जमिनी आहेत, हे जे बिल्डर लोक आहेत हे कधी गिळंकृत करतील हे कळून पण येणार नाही. तर अशा जमिनींवर, अशा प्रकरणांवर लवकरात लवकर कारवाई करण्याची गरज असताना ग्रामस्थ जे आहेत हे प्रशासनाला हीच विनंती करतायत की लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. Janmat News साठी समीर देसाई, पुणे.